उंब्रज तालुका कराड येथील लिबर्टी गणेश मंडळाच्या वतीने व डॉक्टर राम देसाई व आस्था हॉस्पिटल यांच्या मार्गदर्शनाखाली मोफत सर्वरोग आरोग्य शिबिर आज बुधवारी राबवण्यात आले. यामध्ये ब्लड शुगर तसेच ब्लड प्रेशर व ई सी जी व अन्य रोगांच्या तपासण्या मोफत करण्यात आल्या. सर्व रोग आरोग्य निदान यावेळी करण्यात आले. तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली शिबिरात रुग्णांच्या तपासण्या करण्यात आल्या. Doctor Ram Desai, doctor Ajit Mahamune, doctor Prasad Deshmukh, doctor Krishnaji Shewaji, doctor Abhijit Thorat, doctor Pravin Kulkarni, doctor Aditi Kadam, doctor Pranali Pore यांनी तपासणी व मार्गदर्शन केले. तसेच श्री शाहू चॅरिटेबल I रुग्णालय यांच्या वतीने मोफत नेत्र तपासणी शिबिर व अल्पदरात मोतीबिंदू शस्त्रक्रिया व चष्मा वाटप घेण्यात आले. यावेळी आयोजित रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यश लॅबचे अमोल पवार यांनीही यासाठी सहकार्य केले. आरोग्य शिबिर यशस्वी करण्यासाठी लिबर्टी गणेश मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी परिश्रम घेतले. यावेळी बोलताना डॉक्टर राम देसाई म्हणाले,
देसाई, फिजिशियन अँड इंटेन्सिव्हिस्ट. आज अ, लिबर्टी गणेश मंडळ व आस्था हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने वैद्यकीय आरोग्य तपासणी शिबिर ठेवलेलं आहे. याच्यामध्ये रक्तदान, नेत्र तपासणी व तशाबरोबर जनरल चेकअप, याच्यामध्ये शुगर, बी पी या गोष्टी आपण पाहत आहोत. सकाळपासून बऱ्याच लोकांनी याचा लाभ घेतलेला आहे. आत्तापर्यंत जवळजवळ चाळीस ते पन्नास लोकांनी रक्तदान केलेलं आहे आणि तसंच बऱ्याच लोकांची शुगर व बी पी याचं जनरल चेकअप झालेलं आहे. तर अ, मी स माझी सर्वांना विनंती आहे की ज्या लोकांना शक्य होईल त्या लोकांनी इथे येऊन शुगर व बी पी चेक करून आपल्या आरोग्याची अ, आपलं आरोग्य चांगलं राहावं याच्यासाठी आपण सुरुवात करावी आजपासून.